सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल मावळमधील देहूरोड येथील शिवस्मारक समिती व शिवजयंती उत्सव मंडळाने जाहीर निषेध केला आहे. अभिनेता राहुल सोलापूरकर ज्यावेळी मावळ तालुक्यात येतील किंवा पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेने प्रवास करतील, यावेळी त्यांच्या तोंडाला काळं फासणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. त्याचप्रमाणे सोलापूरकर याला मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये कोणत्याही प्रकारचे काम देऊ नये, दिल्यास त्याचा निषेध करण्यात येईल. तसेच सोलापूरकरने केलेल्या विधानाची दखल घेऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्या पाहिजे, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.